अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे शाकांबरी नवरात्री आणि भोगी हे एकाच दिवशी येत आहे. हे खूप असे शुभ योग जुळून आलेले आहेत. शाकांबरी नवरात्रीच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, त्याचबरोबर सत्यनारायणची पूजा करत असतो, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची ओटी भरणे, घरामध्ये आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करणे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे, हे सगळं आपण पौर्णिमेला करत असतो. आणि ही शाकांबरी पौर्णिमा म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आणि त्याचमध्ये हा योग म्हणजे भोगी. भोगी म्हणजे आपले सगळे दुःख संपवणारा दिवस, आपले सगळे जीवनातले कष्ट संपवणारा दिवस म्हणजे भोगी. बघा, आपण काही जे कर्म असतात आपले, आपल्या हातातून कळत न कळत आता आपल्या ह्या जीवनामध्ये काही आपले गलत कर्म झाले असतील तर, किंवा आपल्या मागच्या जन्माचे जे काही आपले पाप दुःख ते सगळं काही आपण घेऊनच जन्माला येत असतो. म्हणून ते सगळे भोग भोगायचं, भोग भोगणं संपवण्याचा दिवस म्हणजे हा भोगीचा दिवस. ह्या दिवशी सगळे आपले भोग संपून जातात आणि नवीन दिवसाला आपण सुरुवात करत असतो. तो दिवस म्हणजे भोग. ह्या भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी संक्रांत राक्षसाचा देवीने वध केला होता, म्हणून ह्या दिवशी संक्रांत आपण साजरी करत असतो. म्हणजे सगळे आपले दुःख नष्ट करण्याचा हा दिवस आहे आणि नवीन चांगले कर्म, चांगले आपल्याकडनं काही चांगले कर्म करण्याचा हा दिवस आहे. चांगले कर्म, दान धर्म करण्याचा हा दिवस आहे. म्हणजे इथून आपण नवीन वर्षाची पण सुरुवात होते आणि चांगले कर्म पण आपल्याला करायचे आहेत. म्हणून ह्या संक्रांतीमध्ये भोगी संक्रांत हे तीन दिवसाचा सण असतो. ह्या वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त दान करायचं असतं, चांगले कर्म करायचे असतात, वाईट कुणाला बोलायचं नसतं, भांडण करायचं नसतं, कुणाला गलत शब्द वापरायचे नसतात. हे सगळे नियम ह्या तीन दिवसामध्ये पाळले जातात. म्हणजे ह्या तिन्ही दिवसामध्ये जर आपण जेवढं सात्विकप्रमाणे, जेवढं प्रामाणिकपणाने आणि जास्त दान धर्म ह्या ब मनामध्ये भावना जर ठेवली आपण आणि हे कर्म जर केले तर आपल्याला वर्ष चांगलं जातं अशी मान्यता आहे. म्हणून ह्या तीन दिवसामध्ये जेवढं चांगलं होईल तेवढं आपल्या वागायचं आहे, सत्कर्म करायचं आहे, दानधर्म करायचा आहे आणि सगळ्या आपल्या जेवढे काही आपल्या लोकसंपर्कामध्ये असतात त्यांच्याशी चांगले संबंध ठेवायचे आहेत, प्रेमानं वागायचं आहे. हा संक्रांतीचाच सणाचं महत्त्व आहे. आणि म्हणजे ह्या संक्रांतीच्या भोगीच्या दिवशीपासून आपले सगळे भोग संपून जातात आणि सगळे भोग संपून आपण चांगल्या कर्माला सुरुवात करत असतो. मग ह्या दिवशी आपण बघा सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. संक्रांत म्हणजे सूर्यदेव हे आपल्या पुत्राला भेटायला जात असतो, म्हणून हा संक्रांती दिवस खूप महत्त्वाचा अस असते. सूर्य उपासनेसाठी संक्रांती दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. आणि हा पौष म महिना सूर्यदेवाच्या उपे उपासनेसाठीच मानला जातो. ह्या महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त सूर्यदेवाची पूजा करायची असते. जर आपल्याला महिनाभर जरीच नाही झालं तर प्रत्येक रविवारी सूर्यदेवाची उपासना करायची आहे. आणि प्रत्येक रविवारी जरी नाही जमणं झालं तर आपण संक्रांतीच्या दिवशी ह्या तीन दिवसामध्ये आवर्जून सूर्यदेवाची उपासना करायची असते. सूर्यदेवाची उपासना करायचं म्हणजे काय करायचं, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पा पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचं आहे. तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान केले तर आपल्याला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शुद्ध पाणी, थोडंसं तीळ घालायचं आहे, पांढरे तीळ आणि हळदी कुंकू, थोडंसं एक फूल घालून आपल्या दोन्ही हातामध्ये तो तांब्या धरायचा आहे. आणि सूर्य उगत्या सूर्याला, असं नाही की दहा अकरा बारा असं नाही, आपल्याला सात ते आठ ह्या वेळेमध्येच सूर्यदेवाची उपासना झाली पाहिजे. मग आपण ते पाणी आपल्या हातात तांब्या घ्यायचा आहे आणि ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस म्हणा आणि त्यानंतर चोवीस वेळेस गायत्री मंत्र म्हणा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात हे मंत्र म्हणून ते प मंत्र झाल्यानंतर ते पाणी सूर्य जिथं उगवलेलं आहे सूर्य आणि खाली जर आपण गार्डनमध्ये टाकत पाणी पडत असेल तर काही हरकत नाही. समजा आपली गॅलरी आहे तर ते पाणी आपल्या पायावर पडू नये म्हणून एखादी टप घ्या किंवा एखादी कुंडीमध्ये घ्या किंवा तुम्ही तुळशी ते पाणी आपण ज सूर्याला जल अर्पण करतो ते पाणी तुळशीमध्ये पडायला पाहिजे. अशा प्रकारे आप आपल्याला ते पाणी आपल्या अंगावर पडू नये आणि पायावर पडू नये, ते दोष आपल्याला लागू नये म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. मग आपले मंत्र झाले चोवीस वेळेस गायत्री मंत्र, अकरा वेळेस सूर्यमंत्र झाल्यावर मग ते जल आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे आणि त्या जलची धार खाली जाते, त्या धारामधून आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन करायचं आहे. बघा आपण प्रत्येक देवी देवताचं पूजा करत असतो, पण आपल्याला साक्षात रूपामध्ये कोणतेही देवता दर्शन देत नाही. फक्त एक असे दोन देवता आहे, सूर्यदेव आणि चंद्रदेव. ह्या दोन्ही देवतांचं आपल्याला साक्षात दर्शन होतं. आप आपण आई भगवतीची पूजा करत असतो, भगवान विष्णू, महादेव हे फक्त आपल्या मूर्तिरूपामध्ये आपण पूजा करत असतो. पण सूर्यदेव सूर्यदेव आणि चंद्रदेव हे साक्षात त्यांचं साक्षात आपल्याला दर्शन होत असतं. म्हणून ह्या देवांचं साक्षात दर्शन आपण त्या जलाच्या धारामधून जर आपण त्यांचं दर्शन केलं तर त्या पाण्याच्या धारामधून त्यांची लहरी, त्यांचे सूर्यकिरण आपल्या अंगावरती पडत असतात आणि आपलं आपण आरोग्य चांगलं राहतं आणि आपलं जे काही आपल्या कुंडलीमध्ये ते सूर्यग्रह कमजोर आहे तो ग्रह मजबूत होतो आणि तो ग्रह मजबूत झालं की आपलं आयुष्यसुद्धा सूर्यासारखंच चमक चमकत राहतं. म्हणून सूर्याला जल अर्पण करण्याचं महत्त्व हेच आहे की आपल्या कुंडलीमधला सूर्यग्रह मजबूत झाला की आपलं जीवनसुद्धा सूर्यासारखंच चमकत राहतं. कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला अपयश येत नाही, आपल्याला यशच येत राहतं. म्हणून आपल्याला सूर्यदेवाची उपासना करायची असते. आणि संक्रांतीच्या दिवशी तर आवर्जून ही उपासना करा, सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि सूर्यदेवाचं नमस्कार करून सूर्यदेवाचे मंत्र स्तोत्र तुम्ही देवासमोर बसून पण म्हणू शकता. हे तर आवर्जून आपल्याला तीन दिवस भोगी आणि संक्रांत आणि करीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. आता हे झाली आपल्याला सूर्यदेवाची उपासना. आणि भोगीची आपल्याला जे काही आपण आपल्या कुलधर्मासारखं नेहमीसारखं जे तुमच्या घरामध्ये जी रीतिरिवाज परंपरा चाललेली आहे तसं तुम्ही करू शकता. कोणाकडे भोगी मिक्स भाजी करून भोगी साजरी केली जाते. मिक्स भाजी, बाजरीची भाकर, त्याला तीळ लावून पिवळी खिचडी करून साजरी केली जातात. तर कोणी चप अशा चपाती करतात आणि त्याच्यामध्ये मलिदा म्हणजे गूळ आणि तूप टाकून ते मलिदा बनवतात आणि ते मलिदा खाऊन आणि बाजरीची भाकर भाजी बनवून भोगी साजरी केली जाते. म्हणजे आमच्याकडे अशा पद्धतीने भोगी साजरी केली जाते. कुणाकडे कशा पद्धतीने सा साजरी करतात ते आपल्या आपल्या रीती परंपरानुसार आपल्याला साजरी करायची आहे. ह्या दिवशी आपण मिक्स भाजी करून शाकांबरी देवीला नैवेद्य दाखवायचे असते. म्हणजे आप साठ भाज्याच्या भाज्या एकत्र करून शाकांबरी देवीला भाजी भाकरीचं नैवेद्य दाखवला जातो. कारण का शाकांबरी देवी हे धान्य अन्न फळे भाज्या उगवणारी देवी मानली जाते. म्हणून ह्या सगळ्या प्रकारच्या भाज्या मिक्स करून शाकांबरी देवीला नैवेद्य दाखवला जातो. तर योगायोग भोगीच्या दिवशीसुद्धा आपण सगळ्या मिक्स भाजीची भाजी करत असतो. तर हे योगायोग आलेला आहे, भोगी आणि शाकांबरी देवी एकत्रच, शाकांबर पौर्णिमा एक एकत्रच आल्यामुळे आपल्याला भोगीला जे काही आपण मिक्स भाजी करतो, अकरा भाजी, एकवीस भाजी, तीस भाजी, एकतीस भाजी किंवा साठ भाजी, साठ भाजीचं महत्त्व आहे. एवढ्या भाज्या जर शक्य असेल तर थोडे थोडे तुम्ही करून एकवीस भाज्याचं भाजी बनवून भाजी भाकर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. समजा तुम्हाला जेवढ्या भाजी अकरा एकवीस पंचवीस जेवढ्या भाजी एकत्र करून भाजी आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि ते भोगी पण आपल्याला साजरी करायची आहे. तर हे दोन्ही एकत्र आल्यामुळे त्याचं खूप महत्त्व झालेलं आहे. म्हणून आपल्याला भोगी आणि शाकांभरी नवरात्रीची साजरी करायची आहे. तसेच ह्या दिवशी आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे, श्रीयंत्रावर देवीची ओटी भरायची आहे, त्या सत्यनारायण करायचं आहे. ह्या सगळ्या सेवा आपण ह्या पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करा, म्हणजे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य कमी पडणार नाही. तसेच ह्या दिवशी भोगीच्या दिवशी आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे, राईच्या तेलाचा दिवा लावायचा आहे दक्षिणेकडे करून, त्याच्यात थोडेसे काळे तीळ आणि दोन लवंग टाकून दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या पितरांना <coughs> प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहो. धन्यवाद.